New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने यशोलक्ष्मी वासियांच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये राम आयेंगे हे भजन गात भागातील सर्व नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी महिलांनी लाल रंगाच्या साड्या तर पुरुषांनी पिवळे कुर्ते तसेच श्रीरामलिखित भगव्या टोप्या व भगवे उपरणे परिधान केले होते. तर बालचमूंनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या वेशभूषा परिधान करून शोभायात्रेत हजेरी लावली होती. जय श्रीराम असा जयघोष करत या यात्रेची सांगता राधाकृष्ण मंदिर येथे करण्यात आली. दरम्यान भाविकांनी हातात भगवे झेंडे घेऊन अनेक भक्तिगीतांवर ताल धरला. यावेळी राधाकृष्ण मंदिरास आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्यानंतर महाआरती करून सुंदरकांडचा पाठ देखील करण्यात आला. दरम्यान अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण उपस्थित भाविकांना दाखवण्यात आलं. तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.